गावातील स्वयंसेवक मंडळ दर्शन आणि दर्शन रांग रात्रीची बांधलेली होती. ज्या तरुण मंडळाला बांधणी केलेली आहे, कारण त्या तरुण मंडळाला आणि रात्री आपण दर्शन रांगेला मेहनत घेऊन बांधणी केलेली आहे. तर त्याच्यासाठी आपण तिथं दर्शन रांगेपाशी थांबून दर्शन रांगेचं नियोजन लावायचंय. याची काळजी घ्या तयारीने पूर्ण.
आता भाऊ.
हं?
कवा आल्या?
मी रात्री आलतो की गावात तुमच्या.
कवा आलता?
भोकर.
होय.
वळखीनं आले तेव्हा आम्हाला.
ओळखीनं गेले कोण?
तुम्ही धनराज बाराळीकर वळखीनं आले.
तुमचं कोणतं चालू केलं?
काय?
लाईव्ह युट्यूब कोणचं आहे?
तेच आहे, याच्या या पालखीचंच आहे.
नाव काय? मी त्या दिवशी बोला म्हणलं, पण लय लवकर पळून गेला तुम्ही.
कधी हो?
त्या दिवशी गेल्या वर्षी.
हा, गेल्या वर्षी लगेच निघून गेलो.
लाईव्ह चालू नव्हतं का?
हो, होतं की.
कोणतं कुठं आहे?
काय?
आमचं लाईव्ह सांगा होतं काय?
ते याच.
ते ना आपलं सेपरेट आहे.
तुमचं तुम्हाला आहे का?
हा, ते का?
ते बघलं नाही कडे.
त्याचं बघलं तुम्ही राठोडचं?
हा, राठ.
गावातील महिला मंडळ कोणी फराळ करण्यासाठी बसायचं नाही. अगोदर सर्वांना फराळ वाढ करण्याचं नियोजन लावायचंय.
हे आहे का?
गावातील महिला मंडळ, आजपासून आपली परीक्षेची सुरुवात झाली, ध्यानात ठेवा, इकडे तिकडे बसू नका.
मस्त पडला.
मला कवा आला?
गावातील महिला मंडळ, आजूबाजूला कोणी बसायचं नाही.
रात्री गावात आलतो की.
मग फोन लावायचा का?
या लिंबाच्या झाडाखाली बसले
रमा येऊन भेटून गेला मला.
कुठे आला?
हा?
रोडला?
तांड्यातील गावातील असेल तर वाढ करायचं.
हा. रोडला.
महिला मंडळ.
कोण कोण होते?
स्टिकर पाहिजे.
मी डिगा.
तांड्यामधील त्या ठिकाणी
डिगा आहे तिकडे भट्टीकडे आहे.
महिला मंडळ.
स्टिकर एका कडेला टाकायला पाहिजे, असं नाही तर असं. तुम्ही काय झाले की तोंडावर झाले.